कपाटावर.
भुईमुगाच्या शेंगा उपटायला सुरू केलेला आहे. इथे सगळ्या उपटून ठेवलेल्या होत्या आणि त्याच्या शेंगा तोडतात बाबा आधी.
शेंगा उपटून ठेवलं नाही, बेल उपटून ठेवलं.
वेल उपटून ठेवलेत आणि त्याच्या शेंगा काढायच्यात. बाबा आधी आणि राजदादा.
तोडायच्यात तोडायच्यात.
एवढ्या शेंगा काढलेल्या आहेत. येतं का करायला?
आताच चालू.
मग बाबांनी शिकवलंय.
हम्म? बाबांनी शिकवलंय.
भुईमुग काढायला आले ते पण.
केस कापलेले आहेत राजदादाचे. बघ आंबा बघ, बोलते मला खा मला खा. बघ तोंडासमोर येते. ओल्या भुईमुगाच्या शेंगा आता इथे पण काढून ठेवल्या आहेत. या आम्ही घेतले करायला. हे बघा आता एवढे वेल उपटून आणलेत, आता या शेंगा काढायच्या. छान झाडाची सावली आहे, इथे बसलोय आम्ही आंब्याच्या झाडाखाली. आंबा इथेच आहे बघा, इथे. पिकलेला आहे आपण, पण काढून ठेवायचं नाही, मग सगळे संपत नाहीत. चल बस झालं, उन्हात नको करू, नंतर मग कर. हे एवढंच काढू. सेम बदक दिसत.
भाई भाई बदक बदक बदक. आई
पाणी असतं तर अंडी मोठी झाली असते. हा.
भाई काय डक वाटतं यार ते.
हे पिल्ल नाही काढायचं ना छोटी?
करायचं का आपण? करू की. खड्डा
थोडंच आहे ना,
उद्या परवा, उद्या परवा दिवशी खड्डा खांदावा लागतो त्याला.
आहे ना इथे बांधलेला पण. आम्ही खोदतो की.
उद्या उद्या
हा, आज संध्याकाळी खोदून ठेवतो.
करून ठेवायचं. हां, रेडी.
वापस करायचं. खाली बघा शेंगाराज असा येल करायचा आणि मग बघायचं कुठं राहिल्यात.
इकडे किती पडलेत खाली.
काय म्हणायचे आता.
येल सारून इथं या पुढं.
थांब जरा, थांब, हे इथे ठेवते मग. अरे काय चाललंय इथे? गपचूप गपचूप. अरे वा वा, मँगो पार्टी. ओहो हो, बाबांनी पार्टी दिली मँगोची, आहे का नाही? कसं आहे? मेहनत का फल आंबा होता है. खावा खावा.